आम्ही कोणचं आरक्षण मागतोय? हे एन टी व्हीजेएनटी मध्ये आंदोलन कोण करतंय? आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत. त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आहे. आम्ही किती ताकदीने हा लढा लढतो आता पुढच्या काळात तुम्ही बघा. सरकारलाही वाटत असेल किंवा पोलिसांनाही वाटत असेल घातपात झाला पाहिजे.
ते तुमचा मृत्यू झाला आहे असं छान व्हायरल झालेलं आहे खूप आणि पोलिसांनी गुन्हाही दाखल केला आहे.
नाही आता ते
काय कोण करते आता हे असं काय काय?
ते आता काय असतं, काही सगळे चिंतक असतात, त्याला काय कोणी मला मारून टाकीन म्हणतंय, कोणी म्हणतंय त्याला गोळ्या घाली, कोणी काय लिहितंय. मागं तर असं लिहिलं होतं, याला मारून टाकू, याला असं करू, कचाट्यात सापडून दी, कोणी काय सोशल मीडियावरती करत होतं. पण सरकार, पोलीस मराठ्यांच्या सुद्धा विरोधात असल्यासारखा वागतो, त्यांच्या हातात असल्यामुळे ते लक्ष देत नाहीत ना अशा गोष्टीला, अशा गोष्टीला नाही. सरकारलाही वाटत असेल किंवा पोलिसांनाही वाटत असेल घातपात झाला पाहिजे. दुसऱ्याचं उलशिक काय झालं की लगेच ऍक्शन घेतात पोलीस, सरकार सुद्धा, गृहमंत्री सुद्धा ताबडतोब ऍक्शन घ्यायला लावतात लगेच एसपींना त्यांना. इथं इथं पोस्ट पडली, कारवाई करा, अमकं करा, तमकं करा, संरक्षण पुरवा, सगळं करतं. इथं आम्ही आम्हाला मेलेला दाखवून द्या, मराठ्याला जिवंत दाखवू द्या, आम्हाला कुणी मारून टाकू द्या म्हणू द्या, आमच्याकडे काय देत नाही त्यांना, ध्यान द्यायला वेळच नाही. मराठ्याचं वाटोळं झालं पाहिजे, आरक्षणात देण देत नाहीत, मराठ्याला धमक्या दिल्या त्याच्यात देण देत नाहीत. पण मी नाही भेट, फक्त तू ये म्हणा समोर, मग सांगतो तुला काच का.
ओबीसी एक नसल्यामुळे जरांगेंचं धावत आहे.
आता मी काय करू मग? तुम्हाला लोकांचे उकंडे करायचे, तुम्हाला लोकांचे कामं करायचे, तुम्हाला आरक्षण असून तुम्हाला मराठ्याच्या विरोधात लढायचं नाही पटत ओबीसींना. ते एखाद्या रस्त्यात एखाद्याला चापट मारली तर आजूबाजूचे म्हणणारच तो का मारली. तसं आमचं असून जर तुम्ही म्हणताय देऊ नका, ओबीसी बांधवाला कसं पटेल ते? त्यांना वाटतं हो ना गोरगरीब मराठ्याच्या लेकराचं कल्याण, कारण त्यांचं आरक्षण आहे. आणि हे म्हणतात नका देऊ. उघड उघड भूमिका आहे ना. आम्ही कोणचं आरक्षण मागतोय? हे एन टी व्हीजेएनटी मध्ये आंदोलन कोण करतंय, सभेला लोक कोणाचे, विरोध करणारा घरी झोपवतो, लोकांना काय पटत नाही का तो राजकारणी माणूस आहे. धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भुजबळ उचलितो आणि तो मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवाच्या आरक्षणाचा विषय घेत नाही. धनगराचे पोरांचं करोडो पोरांचं वाटोळं व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळे. ते आले आमच्या सोबत का नाही आले का, आमचा प्रश्न ज्वलंत संपल्याच्या नंतर धनगरांना मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय. त्या शब्दाचा अर्थ किती भयानक आहे, ज्ञानेंद्राच्या अंगावर घेणं काम आहे सरकार, तरी मी त्यांच्यासाठी घेतलं.
पण त्यांच्या ते लक्षातच येत नाही. ते आम्हाला घेण्या देण्याचे विरोधक मानतात मराठ्याला विनाकारण. आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत. त्यांना असून जर ते एवढे लढत असतील तर आम्हाला नाहीच आहे. आम्ही किती ताकदीने हा लढा लढतो आता पुढच्या काळात तुम्ही बघा. आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा. नका लेकराच्या नाड्या नक लक नकलव स्वतःच्या. व्हा सावध, मतभेद असते सोडून देत जा. एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत. तर आपल्याला तर लगेचच नाहीये. आपल्या लेकराला काय फाश्या घ्यायला लावता का? शिक्षणात पोरं पुढे जायनात, नोकऱ्यात जायनात, पोरं सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत. आपल्या बापाने कष्ट केलेत, काबड कष्ट, कुणी नोकऱ्या करतय, कुणी व्यवसाय करतय, पण मुलं शिकवतय, कुणी शेतीत आहे, कुणी ऊसात उडीतय, कुणी हमाल्या करतय, कुणी टेम्पो चालितय, कुणी ट्रॅक्टर चालित. हे पोरं मोठे झाले पाहिजेत. असून जर एवढे की तर आपण नसून किती ताकदीने लावलं पाहिजे. जरा या मराठी सगळे भानावर मागं पुढं याच्या त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावध व्हा. जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिलं ना, तुम्हाला राजकारणात आम्ही कुठंच साथ देणार नाही. विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही. मग भाजपचा मराठा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो, कोणाचा असो.